त्यांनी सांगितलं बावीस सप्टेंबरपासून आम्ही जीवनावश्यक वस्तूंवर जी एस टीचे भाव कमी केले. हालाकी पहिलेच ते भाव अठरा टक्क्याने देशाला आठ वर्षा आठ वर्षांनी लुटलं आणि आता म्हणायला आम्ही जी एस टीमध्ये सूट दिली, पण त्यांची ही सूट देखील त्यांच्या घोषणांप्रमाणे खोटी आणि फसवी निघाली. आज आम्ही बाजारात काही नागरिकांना भेटलो, त्यांचे संवाद साधला, काही छोट्या दुकानदारांशी संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं आहे की या जी एस टी सुटीचा आम्हाला काहीच फायदा झालेला नाही.
जब से बीजेपी आया कुछ बेनिफिट नहीं मिला, अपने नुकसान हो रहा है,
कमी नाही झाला, उलट महाग झाले,
उलट महाग झाले.
फर्क कुछ भी नहीं पड़ा, ज़्यादा महंगा पड़ रहा।
कुछ भी फरक नाही पडा, उलटा
बावीस तारखेपासून होतं नियमानं कसं बावीस तारखेपासून व्हायला पाहिजे.
भाव कमी झाले नाही का?
नाही झालं.
मोदी सरकार तर म्हणाले भाव कमी केले आम्ही, नाही झाले कमी.
नाही झाले साहेब, नाही झाले.
बरं बरं, किराणे भाव कम हो गए. आज तुम खरेदी गए थे तो क्या मार्केट में क्या बोल रहे थे?
नाही नाही. हो, ते म्हणले आमचा जुना जोपर्यंत स्टॉक तयार येत नाही आम्हाला तुम्हाला घ्यावा लागेल.
मग हे भाजपचे नेते मंत्री फिरायले तर सगळीकडं कमी झालं कमी झालं म्हणाले.
ते काही नाही होत, काही नाही, चर्चा करा फुकट झालं.
बरं, हा
कमी नाही झालं. एक रुपया कमी झाला नाही.
एकही रुपया कमी झाला.
नाही, एक रुपया नाही.
बरोबर. त्याचे तर मंत्री देशभरात फिरायले, मोठमोठ्या लोकांना भेटायले, तर सर्वसामान्य लोकांना भेटायला तयार नाही. क्या भाव वगैरे कम होईल का कुठं?
अच्छा अच्छा भाऊ.
घरा किराणा मालाचे याचे तर काय याचे भाव कमी झाले का वाढले काय?
भाव वाढले
भाव वाढलेलेच आहेत का? का सरकार तर म्हणाले आम्ही भाव कमी केले म्हणून.
कुठं कमी केले?
म्हणजे भाजप सरकारचे मंत्री पदाधिकारी त्याची फिरायले तर आम्ही लय कमी केलं, लोक खुश झाले, लोकांची कमाई काहीच कमी नाही झाला, उलट महाग झाले का?
काय कमी नाही झालं, उलट महाग झाले. हा ना.
बरं बरं. मोदी सरकार तर म्हणाले आम्ही भाव कमी केले बावीस तारखेपासून.
तसं काही नाही, नुसतं बोलायचं असते.
बोलायचं का भाजपचे मंत्री पदाधिकारी फिरायले तर दुकानानं दुकानदार तर म्हणाले तर आम्ही कमी केले भाव म्हणून, असं काहीच झालं नाही का?
हा, नाही नाही नाही, काही आणि आमची शेती नाही नाही, काही आणि नाही नाही नाही.
जेवढ आहे तेवढ्याच पडायले समजा. मग जीएसटी कमीचा
जब से बीजेपी आया कुछ बेनिफिट नहीं मिला, अपने नुकसान हो रहा है। कारोबार में भी
का पिणे के कुछ भाव सस्ते हुए की नहीं?
कुछ भी नहीं हुआ, पूरा महंगा।
एक रुपया वाढला.
नियमानं कसं बावीस तारखेपासून व्हायला पाहिजे, पण आता हे लोकांकडे कसं.
बरोबर. सरकार तर म्हणाले ना आम्ही जीएसटी कमी केली, या जीएसटी म्हणजे टॅक्स कमी केला म्हणाले, तर कमी झाला का?
काय माहित नाही गड्या. काय बी नाही बघ, काहीच नाही कमी झालं बरं, सगळंच महाग शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये.
हा, आमदार मंत्री फिरायले बाजारात, या पब्लिकला लय फायदा होणार आहे, किराणा माल खायच्या प्यायच्या वस्तू स्वस्त केल्या. स्वस्त झाल्या का खायच्या प्यायच्या वस्तू? हा, नाही झाल्या का?
नाही झालं.
तेच आम्ही विचार फिरायला लोकांना फायदा व्हायला का? अजून तर काही झाला नाही. सर्वसामान्य नागरिकांना कोणतंही जीवनावश्यक सामान हे काही स्वस्त भेटलेलं नाही, ते सर्व सामान त्यांना महागच भेटत आले. माझं या सरकारला म्हणणं आहे, मोदी सरकारला, तुमचे जे लोक पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार देशभरात फिरायलेत आणि जे खोटा प्रचार करायलेत की आम्ही लोकांच्या जीवनाच्या वस्तू कमी केल्या, त्या काही कमी केल्या नाही. ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे प्रचार तंत्रामध्ये गुंतलेले आहात, खोटा प्रचार करायचा आणि आम्ही किती सरस आहोत हे लोकांना दाखवायचे धंदे गेल्या अकरा वर्षापासून भाजप करत आलेला आहे, हे याहून सिद्ध होते. सर्वसामान्यांना पहिले आठ वर्ष लुटलं आणि आमचं तुम्हाला ठाम म्हणणं आहे, पहले लूट का जबाब दो, फिर छूट का हिसाब दो, असं आम्हाला तुम्हाला म्हणणं आहे. हे जी एस टीच्या नावाखाली हे थोतांड चालू आहे. कोणत्याही नागरिकाला याचा काही फायदा झालेला नाही.